भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय घारगाव या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकवृंद आज एक कार्तिकी एकादशी निमित्त आपली धार्मिक संस्कृती विद्यार्थ्यांना समजावी व तसेच आपली संस्कृती जपावी यासाठी आम्ही हे पालखी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. सर्व याच्यामध्ये विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. तसेच गावकऱ्यांनी सुद्धा आम्हाला तेवढ्याच प्रकारे सहकार्य केलेले. सर्व शिक्षकांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे.
स्कूल घारगाव या विद्यालयाचा आज दिंडी सोहळा या ठिकाणी आळंदी यात्रेनिमित्त आयोजित केलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आणि गावातील ग्रामस्थ यांचे सहकार्य आहे. या शाळा आणि पालक यांच्या या द्विसूत्रीतून हा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय. विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने यामध्ये सहभागी झाले. टाळ असेल, मृदुंग असेल, त्यानंतर पखवाज असेल, हे साहित्य ते स्वतःहून घेऊन आलेले आहेत आणि हा दिंडी सोहळा अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत.